नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 29 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज राहुरी येथे कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. आज राहुरी येथे कांदा बाजारभावामध्ये घसरण ही पाहावयास मिळालेली आहे. राहुरी येथे आज गावरान कांद्याला 500 रुपयांपासून 4400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण 15,007 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 3705 रुपयांपासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 3005 रुपयांपासून 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 500 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला 500 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.